आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. संक्रांत जवळ आलेली आहे, त्यासाठी सर्वांची आता लगबग सुरू झालेली असेल. भोगीची भाजी घ्यायची, तीळ गूळ, संक्रांती वगैरे वगैरे. चला तर मग आपण भोगीची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. त्याच्यासाठी मी 2 वांगी घेतलेले आहेत छोटी, पावट्याचे बी घेतलेले आहेत, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत, घेवडा, वटाणा, आपले ओले हरभरे असतात ते घेतलेत, गाजर थोडंसं, ऊस, बोराच्या बिया काढून मी बोरं पण घेतलेले आहेत व या घेवड्याच्या बिया पण घेतलेल्या आहेत व श्रावणी घेवडा किंवा फरसबी पण घेतलेला आहे. आपल्या भोगीच्या भाजीमध्ये जेवढ्या जास्तीत जास्त भाज्या होतील तेवढ्या आपण टाकू शकतो. चला तर मग पाहूया आता भोगीची भाजी बनवायची कशी. आपण ज्या या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत त्या आता एका कुकरच्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही ज्याच्यामध्ये भाजी शिजवणार आहोत त्याच्यामध्ये हे सर्व आपण जे भाज्या एकत्रित केलेल्या आहेत त्या सर्व शिजवून घ्यायच्या आहेत. मी हे सर्व टाकून घेते. हे आपण आता एका कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आता याला आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता हा कुकर गॅसवरती ठेवलेला आहे, याला कमीत कमी 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कारण याच्यामध्ये आपण शेंगदाणे पण टाकलेले आहेत. शेंगदाणे पण व्यवस्थित शिजणं फार गरजेचं आहे. आपली भाजी शिजले का पाहूया. आपला वाटाणा हरभरा हलकासा क्रश झाला की तुम्ही पाहू शकताय हे मॅश होत आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता याच्यामधले 4 ते 5 ऊसाचे तुकडे मी टाकले होते ते आपण बाजूला काढून घेऊन हे मिक्सरला हलकंसं क्रश करून घ्यायची आहे ही भाजी. खूप ह्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची नाही, हलकासा क्रश करायचा आहे. हे थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन क्रश करून घ्यायचं आहे. क्रश करायच्या अगोदरच हे जे आपला ऊस आपण ह्याच्यामध्ये टाकला होता तो बाजूला काढून घ्यायचा आहे, कारण हा जर बारीक झाला तर आपल्या दाताखाली हे येऊ शकतं, त्यामुळे हे काढून ठेवून मगच हे क्रश करून घ्यायचं आहे. या भाजीमधला मी हा स्टॉक बाजूला काढून घेतलेला आहे.
आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला जर अख्ख्याच भाज्या अशा हव्या असतील तर तुम्ही अर्ध्या भाज्या तशाच ठेवून अर्धाच क्रश करून घेऊन जरी भाजीमध्ये वापरलं तरीही काहीच हरकत नाही. मी थोड्याशा बारीक करणार आहे, थोडंसं असं ठेवणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ही भाजी बनवण्याची पद्धत ही वेगळी आहे. आमच्याकडे जी पद्धत वापरली जाते तीच मी करत आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने मी हलकंसं क्रश करून घेतलेलं आहे. ही फाईन पेस्ट नाही आहे. हे तुम्ही पाहू शकता मी ह्या भाज्या क्रश करून घेतलेल्या आहेत. आपण जे ऊस आणि या भाज्यांचा स्टॉक जो काढून ठेवलेला होता त्याच्यामध्येच मी हे जे आपण बारीक केलेलं वाटण आहे किंवा क्रश केलेलं वाटण आहे भाजीचं ते याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजे आपला ऊसही याच्यामध्ये आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपलं भाजीचं तर आपण बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आता याच्या फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे. तेल आपण छान गरम करून घ्यायचं आहे. आपल्या भाजीला फोडणी जेवढी छान बसेल तेवढी भाजी आपली टेस्टी आणि खमंग लागते. त्यामुळे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि नंतरच आपण ह्याच्यामध्ये फोडणीचं सामान टाकायचं. या भोगीच्या भाजीला जे सीजनेबल भाज्या असतात, या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतात त्या सर्व काही काही जण टाकतात. तुम्ही याच्यामध्ये पालेभाज्याही तुम्हाला ज्या ज्या आवडतात त्या त्याही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडते, आपण आता जिरा पण याच्यामध्ये टाकून घेऊया. 1 चमचा जिरा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता याच्याचमध्ये मी 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तेही याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. थोडेसे तीळ पण टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी हळद व 1 ते 1.5 चमचा मी आपला जो खायचा मसाला असतो घरी बनवलेला तो याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. हे तिखट मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्याचमध्ये मी साधारणतः 1 चमचा इतकी बेडगी मिरची पावडर टाकणार आहे. बेडगी मिरची पावडर ही तिखट कमी असते आणि याच्यामध्ये कलर खूप छान येतो आपल्या भाजी. आता ही फोडणी आपण छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
तुम्हाला जर या आपला घरगुती मसाला आहे त्याच्याऐवजी मिरचीचं वाटण बनवून जर याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर काहीच हरकत नाही. मिरचीच्या वाटणाने पण ही भाजी बनवली जाते, पण मला ह्या घरगुती मसाल्याची ही भाजी खूपच आवडते, त्यामुळे मी या पद्धतीने बनवत आहे. तुम्हाला जर मिरची हवी असेल तर मिरची लसूणचं वाटण बनवायचं, कोथिंबीरचं, आणि ते आपण त्याची याला फोडणी द्यायची. आता आपली फोडणी छान आपण परतून घेतलेली आहे. आता जे आपण भाजीचं वाटण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला फोडणी अगदी जबरदस्त बसलेली आहे. अगदी खमंग आणि टेस्टी अशी भाजी आपली बनलेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हीही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आता याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता संक्रांत आहे म्हटल्यावरती तीळ तर प्रत्येक गोष्टीत येणारच. आपण बाजरीची भाकरी बनवतो त्यालाही आपण तीळ लावतो, तीळ गूळ असतं आणि या भाजीमध्येही तीळ वापरले जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं राहून गेलं, ते मीठही याच्यामध्ये ॲड करूया. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडत असतील तर लाईकही करत जा.